ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर दिवसभरातल्या महत्त्वाच्या पन्नास घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा बातम्यांचं अर्धशतकमधून. ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत. चंद्रशेखर बावनकुळेंकडे समितीचं अध्यक्षपद, तर भाजपचे चार, शिवसेनेचे दोन आणि राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांचा समितीत समावेश. आक्रमक ओबीसी समाजाला शांत करण्याचा सरकारचा प्रयत्न. मंत्री chhagan bhujbal यांची कॅबिनेट बैठकीला अनुपस्थिती. मराठा आरक्षणासाठी काढलेल्या जीआरवरून भुजबळ नाराज असल्याची माहिती. मंत्री भुजबळ काहीही न बोलता सह्याद्रीवरून निघून गेले. शासन निर्णयाचा सखोल अभ्यास सुरू. ओबीसी नेते chhagan bhujbal यांची मराठा आरक्षणाच्या जीआरवर प्रतिक्रिया. भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष. भुजबळांच्या नाराजीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्यांची तातडीची बैठक. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष sunil tatkare आणि पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष praful patel बैठकीला उपस्थित. chhagan bhujbal नाराज आहेत याचा अर्थ मराठ्यांसाठीचा जी आर पक्का आहे. manoj jarange यांची भुजबळांच्या नाराजीवर प्रतिक्रिया. तर आपल्याला विरोध करणारे राजकीय गुलाम असल्याचाही जरांगेंचा हल्लाबोल. मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणाशिवाय राहणार नाही, manoj jarange यांची प्रतिक्रिया. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी समिती स्थापन करण्यात आल्याचीही जरांगेंची माहिती. तर आपण केवळ निमित्त, हे संपूर्ण मराठ्यांचं यश असल्याचीही जरांगेंची प्रतिक्रिया. भुजबळांच्या भूमिकेचं ओबीसी नेते prakash shendge स्वागत. ओबीसी समाजाची फसवणूक केल्याचाही सरकारवर आरोप. मराठा आरक्षण आंदोलन सुरू असताना याचिकाकर्ते विनोद पाटील ताज हॉटेलमध्ये जाऊन झोपले होते. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि मंत्री radhakrishna vikhe पाटलांचा गंभीर आरोप. नातेसंबंध म्हणजे वडिलोपार्जितच हा जी आर जनरल नाही. मराठा आरक्षणासाठीच्या जी आरवर ओबीसी नेते babanrao taywade प्रतिक्रिया. मराठा आरक्षणासाठीच्या जी आरबाबत माहितीसाठी कायदेशीर सल्ला घेणार, babanrao taywade प्रतिक्रिया. तर आमच्या सर्व मागण्यांवर सरकारनं चर्चा करावी, तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार. मराठा आंदोलकांच्या मागण्यांनंतर सरकारनं काढलेल्या जी आरवरून ओबीसी नेत्यांमध्ये मतभेद. ओबीसी आरक्षण या जी आरमुळे संपुष्टात आलं असून या जी आरनं ओबीसी आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतल्याची laxman हाकेंची टीका. पुण्यात ओबीसींच्या laxman hake आणि मंगेश ससाणे यांचं मौन आंदोलन. शासनाच्या निर्णयाविरोधात ओबीसी बांधवांचा राज्यभर आता आंदोलन करण्यात येत आहे. वास्तव स्वीकारा, आम्ही कोणाचंही आरक्षण काढून घेतलं नाही. ओबीसी नेत्यांच्या प्रतिक्रियांवर मंत्री radhakrishna vikhe पाटलांची माहिती. अन्य लोकांच्या आरक्षणात हाके का लुडबुड करतायत, विखेंचा सवाल. कुणावरही अन्याय होणार नाही असा निर्णय मराठा आरक्षणाच्या जी आरवर उपमुख्यमंत्री eknath shinde प्रतिक्रिया.
आंदोलन काळातील राजकीय गुन्हे मागे घेणार एकनाथ शिंदेंची माहिती. मुंबईतील आंदोलन काळातील आतापर्यंत दाखल झालेले सगळे नऊ गुन्हे मागे घेणार असल्याची माहिती. hyderabad gazette लागू केल्यानंतर बीडमध्ये समता परिषद आणि ओबीसी संघटना रस्त्यावर. hyderabad gazette रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी. मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेल्या जी आर विरोधात जालन्यात ओबीसी समाज आक्रमक. शासनानं काढलेल्या जी आर फाडून पायदळी तुडवत ओबीसी नेत्यांकडून शासनाचा निषेध. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ओबीसी समाजाचा ठिय्या. hyderabad gazette च्या जी आर विरोधात ओबीसी बांधवांचा आक्रमक पवित्रा. मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेला निर्णय मागे घ्यावा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी बुलढाण्यात विविध ठिकाणी धरणं आंदोलन. जरांगेंच्या मूळ गावी जल्लोष. मातोरी गावात ग्रामस्थांनी जरांगेंच्या आईला पेढे भरून जल्लोष साजरा केला. मराठा आरक्षणाच्या निर्णयानंतर manoj jarange यांच्या घरी आनंदोत्सव, आतषबाजी आणि फटाके फोडून आनंद साजरा केला. मराठा आरक्षणाबाबत शासनानं काढलेल्या जी आर नंतर नांदेडच्या हिप्परगा माळ गावात जल्लोष, उपोषण यशस्वी झाल्याबद्दल घोषणाबाजी. गणेशोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी महायुतीतील आमदारांसाठी स्नेहभोजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही राहणार उपस्थित. अंडरवर्ल्ड डॉन arun gawli ची नागपूर मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटका. अठरा वर्षांतर नागपूर तुरुंगातून सुटका. सांगलीतील जिल्हा परिषदेचे सीईओ विशाल नरवाडेंचा उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना झटका. सकाळी साडेनऊ नंतर मुख्य गेटला कुलूप. स्वतः सीईओंनीच उशिरा आलेल्यांना सुनावले खडे बोल. वेळेत हजर न झाल्यास कारवाईचा इशारा. ठाण्याच्या वागळे इस्टेट भागात पूर्व वैमनस्यातून एकाची गाडीनं चिरडून हत्या. गुंड संतोष पवार फरार. विठ्ठल गायकर या व्यक्तीचा मृत्यू. फरार आरोपीचा शोध सुरू. अल्पवयीन मुलानं डोक्यात दगड घालून भिकाऱ्याची हत्या केली. नाशिकच्या त्र्यंबक नाका परिसरातली घटना. मैत्रिणीची छेड काढल्याच्या संशयावरून रागात भिकाऱ्याची हत्या केल्याची माहिती. तरुणाच्या हत्येनं beed पुन्हा हादरलं. beed शहरातील स्वराज्यनगर भागात एका पंचवीस वर्षीय तरुणावर चाकू हल्ला. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात वीस जण जखमी. गारगोटीसह परिसरातील गावातली घटना. तीन कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण.
भुंकतो म्हणून कुत्र्याला दुचाकीला बांधून फरफटत नेला. nashik च्या सातपूर परिसरातला प्रकार. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्राणी मित्रांकडून पोलिसात तक्रार दाखल. सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातील एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा. विषबाधा झालेल्यांपैकी पंधरा लोकांवर उपचार. Mumbai सिंधुदुर्ग रोरो फेरी सेवेची चाचणी. मुंबईहून निघालेली रोरो फेरी बारा तासांनी सिंधुदुर्गात. उपराजधानी नागपुरातील डबल डेकर उड्डाणपुलाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामेट्रोच्या अधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. परभणीच्या येलदरी प्रकल्पाचे पुन्हा सहा दरवाजे उघडले. पूर्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरण परिसरात पाऊस वाढला. कोयना धरणाचे सर्व दरवाजे पुन्हा उघडण्यात आले. बुलढाणा शहराला पाणीपुरवठा करणारे येळगाव धरण शंभर टक्के भरलं. बुलढाण्यातील पंधरा गावांचा वर्षभराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. संततधार पावसानं यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील अरुणावती नदीच्या पाणी पातळीत वाढ. धरणाच्या अकरा दरवाजे हे उघडण्यात आले. मुसळधार पावसामुळे अनंतनागमधील पहलगाम इथे लीडर नदीच्या पाण्याची पातळी वाढली. अनंतनागमध्ये गेल्या दहा तासांपासून संततधार पावसाची हजेरी. सतत होत असलेल्या पावसामुळे हिमाचल प्रदेशात मोठ्या प्रमाणात भूस्खलन. हिमाचलच्या मंडी कुल्लू भागात पावसाचा सर्वाधिक फटका. हिमाचलच्या किन्नौरमध्ये भूस्खलन. भूस्खलनाची लाईव्ह दृश्य कॅमेऱ्यात. किन्नौरमधील भूस्खलनामुळे रस्ते बंद. उत्तराखंडच्या आगलात पुलाजवळ दिल्ली यमुनोत्री महामार्गावर भूस्खलन. देहरादूनहून यमुना खोऱ्याकडे येणारे प्रवासी अडकले. अजमेरमधून धक्कादायक व्हिडिओ समोर. वडील आणि मुलगा नदीच्या पाण्यात वाहून गेले. रेस्क्यूचा व्हिडिओ समोर. पंजाबमध्ये पुरामुळे तीस नागरिकांचा मृत्यू. एक हजारापेक्षा जास्त गावांना पुराचा फटका. पंजाबमध्ये सदोतीस वर्षानंतर महापूर. ऐन गणेशोत्सवात गडचिरोलीच्या जंगलात नक्षलींशी जवानांचा सामना. जंगलात जबर पाऊस, चिखल, काटेकुटे यामुळे जवान जखमी. mumbai उच्च न्यायालयात आणखी चौदा नव्या न्यायमूर्तींनी घेतली पदाची शपथ. उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी मंगळवारी दिली शपथ.
भारतीय रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना आता एक कोटींचं विमा संरक्षण. रेल्वेनं आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी महत्त्वपूर्ण विमा संरक्षण देणारा करार स्टेट बँक ऑफ इंडिया सोबत पार केलाय पार पाडलाय. उत्तराखंडमध्ये सेवामुक्त अग्निवीरांना शासकीय नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण मिळणार. शहीद सैनिकांच्या कुटुंबियांसाठी अनुग्रह रकमेतही मोठी वाढ. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांचा मोठा निर्णय. चीनचं व्हिक्टरी डे परेड निमित्त शक्ती प्रदर्शन. जपानवरील विजयाच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त परेड. लष्करी परेडमध्ये चाळीस हजार चीनी सैनिक सहभागी. भारतावरील पन्नास टक्के आयात शुल्क मागे घेणार नाही, ट्रम्प यांच्याकडून स्पष्ट. भारत आणि आमचे राजनैतिक संबंध चांगले, मात्र दोन्ही देशातील आर्थिक संबंध एकतर्फी. भारत जगात सर्वाधिक आयात शुल्क आकारणारा देश, त्यामुळे लावलेले आयात शुल्क कमी होणार नाही, ट्रम्प यांच्याकडून स्पष्ट. अक्षय कुमार, अर्शद वारसी यांचा जॉली एल एल बी three चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच वादात. जॉली एल एल बी थ्रीच्या गाण्याला उच्च न्यायालयात आव्हान. आणि यानंतर गणेशोत्सवासंदर्भातल्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. कालच सात दिवसांनी गौरी गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर आता मुंबईतील सार्वजनिक गणपतींच्या दर्शनासाठी भाविक यांची गर्दी. मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग राजाच्या दर्शनासाठी गर्दी वाढली. अखिल मुगभाट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदा चौऱ्याण्णव वर्ष. गिरगावचा महाराजा जगन्नाथपुरी संकल्पनेवर आधारित तब्बल दोनशे गुणी शाडू मातीनं साकारलेली साडेआठ हजार किलो वजनाची मूर्ती. मंडळातर्फे शैक्षणिक शिबिरासह विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. मूर्तिकार राजन वेदक यांनी साकारली ही मूर्ती. कांदिवलीतील रमेश शिंदे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदाही पर्यावरणपूरक बाप्पा विराजमान. जंगलाच्या मध्यभागी असलेलं जुनं दगडी मंदिर देखाव्यातून साकारलं तर संपूर्ण सजावट पर्यावरणपूरक वस्तू, नैसर्गिक रंग आणि बेस्ट आउट ऑफ वेस्ट या संकल्पनेतून करण्यात आली. वसईच्या नाळे गावातील म्हात्रे कुटुंबियांनी अक्कलकोट स्वामी समर्थाच्या प्रकट दिनाचा चलचित्र देखावा साकारला. देखावा पाहण्यासाठी भक्तांची गर्दी. अनंत चतुर्दशीपर्यंत हा देखावा लोकांना पाहता येईल. अमरावतीकरांचं अनेक वर्षांचं विमानतळाचं स्वप्न यावर्षी साकार झालं. या निमित्तानं अमरावतीच्या अमरनाथ बाळकृष्ण कुटुंबाची अनोखी कल्पना. संपूर्ण कुटुंबानं मिळून उभारला विमानतळाचा देखावा. याआधी चांद्रयान देखाव्यानं देखील त्यांनी लक्ष वेधून घेतलं होतं.
मिरजमधील डॉक्टर नम्रता पवार यांच्या घरातील गणपतीसमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील ऐतिहासिक गोष्टींचा हलता देखावा. नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम माहिती होण्यासाठी हा देखावा करण्यात आल्याचा हेतू. वर्ध्याच्या सिंधी मेघे भागात अविनाश कोल्हेंनी साकारला ग्रामीण देखावा. अगदी ग्रामीण घराची आठवण करून देणाऱ्या देखाव्यानं सर्वांचं लक्ष वेधलं. बेळगावातील नानावाडीत तुळशी माळांचा वापर करून मूर्ती तयार. एकूण दोन हजार तुळशी माळांचा वापर करण्यात आला. गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार तुळशी माळा पंढरपूरमधून जाऊन आणल्या. गिरगावातील ॲटलास रॉयलचा बाप्पा एकोणसाठावा उत्सव संपन्न. मूर्तिकार राजन वेदक यांनी साकारला दगडूशेठ रूपातला बाप्पा. उत्सवादरम्यान भजन, संगीत, अन्नकोटसह विविध कार्यक्रमांचं आयोजन. काल मुख्यमंत्र्यांनी नागपुरातील त्यांच्या मतदारसंघातील विविध गणेश मंडळांना भेट दिली आणि मुख्यमंत्र्यांनी मंडळाच्या पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांशीही संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. sunil tatkare दगडूशेठ गणपतीची आरती. गौरी गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर आता कोकणवासियांना परतीचे वेध. कोकण रेल्वेच्या आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंतच्या सगळ्या गाड्या हाऊसफुल. बीडच्या लिंबागणेश गावात दोनशे पंचवीस वर्षांपासूनची एक गाव एक गणपती परंपरा आजही कायम. ढोल ताशांच्या गजरात या गणरायाची रात्री उशिरापर्यंत मिरवणूक. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर रात्री चौतीस जादा लोकल चालवल्या जाणार. सीएसएमटी आणि thane कल्याण दरम्यान रात्री जादा बावीस लोकल फेऱ्या, तर पश्चिम रेल्वेवर बारा लोकल फेऱ्या धावतील. तर अनंत चतुर्दशीच्या रात्री हार्बर मार्गावर चार विशेष लोकल चालवल्या जातील.